खर्डा नगरीत श्री संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचं जोरदार स्वागत होणार आहे. गावात सर्वत्र स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने रस्ते स्वच्छ केले आहेत, खड्डे बुजवले गेले असून जंतुनाशक फवारणी करण्यात आली आहे. श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीचे जोरदार स्वागत खर्डा ग्रामपंचायत यांनी केले असून गावात सर्वत्र स्वच्छता करण्यात आलेली आहे. प्रत्येक वार्डात जंतुनाशक पावडर टाकण्याचे काम, रस्त्याची साफसफाई, पडलेले खड्डे खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून रस्ते साफ करण्यात आले आहेत. श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखीबरोबर आलेले हजारो वारकरी यांची कसल्याच प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्यात येणार आहे. फिरते स्वच्छतालय, स्नानगृह, लाईट, पावसात सोय होण्यासाठी जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये तसेच मार्केट यामध्ये वॉटरप्रूफ मंडप देण्याचे काम जोरदारपणे चालू आहे. मुक्कामी सोहळ्यासाठी वॉटरप्रूफ मंडप उभारणी कामाचा शुभारंभ सरपंच संजीवनी पाटील, ग्रामपंचायत अधिकारी बबन बहिर व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे यांच्या हस्ते संपन्न झाला. श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचा मुक्काम खर्डा शहरात असल्याने मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त असणार आहे. वारकऱ्यांची जेवणाची सोय सर्व ग्रामस्थ आपापल्या परीने करणार आहेत. आषाढी यात्रेनिमित्त पैठण संत एकनाथ महाराजांची पालखी खर्डा शहरात दरवर्षी मुक्कामी येत असते. यासाठी मान्यता प्राप्त दिंडी व पालखी सोहळ्यासाठी राज्य सरकारकडून वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून जिल्हा परिषद मराठी शाळा, लद्दाख बोर्ड, मार्केट यार्ड परिसरात वॉटरप्रूफ मंडप, स्नानगृह खर्डा ग्रामपंचायतीच्या वतीने व सुविधा वारकऱ्यांना मिळणार आहे. यामुळे यावर्षी पैठणच्या संत एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळा सर्व सोयींनी युक्त व दिमाखदार होणार असल्याचे सरपंच संजीवनी पाटील व ग्रामपंचायत अधिकारी बबन अहिर यांनी सांगितले. maharashtra TV24 करिता धनसिंग साळुंके, खर्डा.
आषाढी वारी 2025 सोहळ्याच्या अनुषंगाने Maharashtra सरकारने जी खर्डा ग्रामपंचायतला श्री एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचं बरोबर येणाऱ्या वारकऱ्यांची कुठलीही प्रकारची गैरसोय होणार नाही याची आम्ही सर्वांनी काळजी घेतलेली आहे. व ह्यावेळेसच प्रथमच 100 शौचालय व 100 स्नानगृह आलेले आहेत व 3 ठिकाणी वॉटरप्रूफचे मंडप टाकले आहेत. एक मार्केट यार्डमध्ये आहे, एक मराठी शाळेत आहे व एक नदरच्या भूमी. व खर्डा ग्रामपंचायतच्या स्टाफने व ग्रामसेवक सर्व सदस्य व मी 15 दिवस झालं या तयारीतच आहोत. जी पालखी मार्ग आहे त्या ठिकाणची जी झाडं झुडपं आहे, रस्त्यावरचे खड्डे पडलेले होते ते भरून घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. व गावातील जी तणनाशक फवारणी असेल ती फवारणी करून घेतली व जी आरोग्य सेवा असेल तीही वारकऱ्यांना देण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारची वारकऱ्यांना गैरसोय होणार नाही याची सर्व ग्रामपंचायतने काळजी घेतलेली आहे. व खर्डा गावातील सर्व महिलांना सांगण्यात विनंती करते की या ठिकाणी जी पालखी मार्गावर असणारे घरं आहेत तेथील महिलांनी झाडून झुडून सडा टाकून रांगोळी टाकून व त्या ठिकाणी येणाऱ्या पालखीचं मोठ्या आनंदात स्वागत करावं. व खर्डा ग्रामपंचायतीच्या वतीने खर्डा नगरीत येणाऱ्या एकनाथ महाराज पालखीचं मी सहर्ष स्वागत करते. रामकृष्ण हरी.